प्रथमता अकोले तालुक्यातील सर्व नागरिकांना आमच्या मित्रांना सर्व भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा खऱ्या अर्थाने आज आपण बघतोय की आज दीपावळी धूमधाम साजरी झाली आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असताना अनेक विषय असताना आज अकोला तालुक्याला जो काही प्रश्न पडलाय की होणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज सगळीकडे रणधुमाळी सुरू आहे अनेक पडलेले प्रश्न अनेक अनेक गटांमधलं आरक्षण म्हणजे जिल्हा परिषदेचं असो किंवा पंचायत समितीचा असो या आरक्षणानंतर बऱ्याच कार्यकर्त्यांना घरी बसावं लागलं परंतु मला एक संदेश द्यायचा आहे अकोला तालुक्यातील आपल्या सगळ्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणांना की आरक्षण येतील आरक्षण जातील आपण सामाजिक चळवळीत काम करत असताना जनतेचे कामं करत असताना कुठल्याही पदाचा अपेक्षा न करता आपण जर काम केलं तर खऱ्या अर्थाने मला वाटतं आपण या जनतेला न्याय देऊ शकतो आणि म्हणून आपण काम करत राहिलं पाहिजे माझी आज मी दोन तीन दिवसापासून मी तालुक्यामधील सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतोय वेगवेगळ्या वे वे संघटनांशी चर्चा करतोय परंतु आजही तालुक्यामध्ये चित्र स्पष्ट होत नाही की फोन कुठून लढेल कोणाचा कुठून आहे परंतु एक आहे की अकोला तालुक्यातल्या जनतेला पडलेला प्रश्न एक आहे की ज्या पद्धतीनं विधानसभा झाली विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने वैभव भाऊ असेल ते कोण लढले अमितराव भांगरे हे कोण लढले शरद पवार गटाकडून आणि किरण लांबे जे आहे ते पण राष्ट्रवादीकडून लढले अजित पवार गटाकडून आणि बाकीची जी आहे ती लढले ज्यावेळेस अशा पद्धतीनं लढले त्यावेळेस त्या कार्यकर्त्यांनी जास्त आणि जास्त आपल्याला कोणाचा झेंडा घ्यायचा त्याप्रमाणे विधानसभेला झेंडे घेऊन प्रामाणिकपणे कार्यकर्ते लढले परंतु आज कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम तयार झालेला आहे असा संभ्रम तयार झालेला आहे की आता एक बातमी प्रसारमाध्यमाला दिसली आणि मला सगळ्यांनी फोन केले काय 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 की आता मला बी पडलेला प्रश्न मी पण एका आ, मी पण एका कार्यकर्त्याचं म्हणजे एका प्रतिनिधी म्हणून काम केलं आणि म्हणून आपल्या येऊन सांगू एवढंच इच्छितो की आम्हाला अजून असे काही प्रश्न माहीत नाही किंवा कोणाचे पुढे प्रवेश होणार आहे हे माहीत नाहीये किंवा कोण कसे लढणार आहे हे पण आम्हाला अजून काय माहित नाही हे सगळेजण आपण दिपाळीत गाठी बिटी घेण्यामध्ये सगळेजण उत्सुक आहोत त्याच्यामुळं ही जी काय आपल्याला सगळ्या अकोलेकरांना जी उत्सुकता लागली आहे की महायुती होणार की सगळे स्वबळावरती लढणार महाविकास आघाडी कशी लढणार महाविकास आघाडीचं नेतृत्व कोण करणार महायुतीचं नेतृत्व कोण करणार आत्ता तरी सध्या सगळ्यांचा एकलं चालण्याचा जो नारा आहे तो आहे त्याच्यामुळे राजकीय जे गणित आहे ते मला वाटतं एक आठ दहा दिवसामध्ये स्पष्ट होतील परंतु आज आपण ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने फिरता बघतोय प्रत्येक गटामध्ये हे एक नवीन नेतृत्व नवीन युवक की त्याला उत्सुकता आहे तो सुशिक्षित झालेला आहे मग आदिवासी समाज असेल किंवा इतर समाज असेल हे एक युवकांनी आदिवासी भागामध्ये तरुण युवकांनी एक आपल्याला एक संधी मिळाली या हिशोबाने काम सुरू केलेलं आहे प्रत्येक गटामध्ये एक पाच पाच दहा दहा उमेदवार नवीन एज्युकेटेड उमेदवार आज काम करताना दिसत आहे आणि म्हणून त्यांची पण एक भावना आहे की मला आज पाच गट आरक्षण आहे पाच म्हणजे पाच ते आणि पंचायत समितीची म्हणजे अशी एक पंधरा सोळा आदिवासी समाजामध्ये नवीन नेतृत्व तयार करण्याची त्यांना त्यांना पडलेली संधी आहे आणि म्हणून त्यांना पडलेलं एक दिसत आहे की आज आपल्याला इथं आज कोतुळ गट असेल राजूर गट असेल समशरपूर गट असेल देवठाण गट असेल की ही जी काय आपल्याला संधी मिळेल अशा हिशोबाने ते काम सुरू केलेलं आहे परंतु जी काय जुने राजकारणी आहे किंवा प्रस्तावित राजकारणी आहे मग खिचड फॅमिली असेल किंवा बागरे फॅमिली असेल किंवा लांबटे फॅमिली असेल त्यांनीही वेगवेगळ्या रचना केलेल्या परंतु मला जे दिसलेलं चित्र की तरुण एकत्र येऊन मला वाटतं ह्या निवडणुकीमध्ये एक वेगळा आयडेंटिटी ह्या निवडणुकीमध्ये दिसेल असं मला भविष्यात वाटत आहे थोड्या वेळापूर्वी काही फोटो फिरत होते जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची अमित भांगरे आणि त्यांची आई सुनीता भांगरे यांनी आज भेट घेतल्याचे काही फोटो व्हायरल झालेत काय सांगा तर ती भेट कौटुंबिक आहे का राजकीय हे आपल्याला काही कळालेलं नाहीये परंतु तुम्ही विधानसभेला बघितलं विधानसभेला प्रखरपणे आम्ही महायुती असताना सुद्धा आम्ही किरण लांबडे यांचा प्रचार केला नाही हे हे मीडिया पुढे येऊन मी सांगतोय आणि आम्ही अमित बांगरेंचाच प्रचार केला बरोबर त्याच्यामुळं एक प्रमुख एक पाच पन्नास कार्यकर्ते जी काय असतील किंवा तिची जी जबाबदार व्यक्ती असेल मला वाटतं दोनशे कार्यकर्त्यांमध्ये आमचा सुद्धा नंबर असेल म्हणून त्यांना जर असा काही एखादा प्रवेश करायचा असेल किंवा कुठे जायचं असेल तर मला एक प्राथमिक वाटतं की त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याशी बोलल्यानंतर ते, ते, ते निर्णय घेतील ही भेट कुठ कशी होती ही आपल्याला काही सांगता येणार नाही त्याच्यामुळे ती जर राजकीय असेल तर कार्यकर्त्यांना न विचारता भेट घेणं किंवा कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता एखादा राजकीय निर्णय घेणं हे मला काही सरपटिक वाटत नाहीये परंतु तो त्यांचा प्रश्न आहे त्यांनी त्यांच्याकडूनच स्पष्टीकरण आपल्याला भेटेल की जे राजकीय की कौटुंबिक भेट आहे त्यांनी जर भाजपमध्ये प्रवेश केला पहिलं तर त्यांनी तो हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे की त्यांनी कार्यकर्त्यांशी बोलावं किंवा त्यांच्या विधानसभेला ज्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर काम केलं मन धनाने त्यांना विश्वासात घेऊन प्रवेश करावा की त्यांना विश्वासात न घेता प्रवेश करावा हा त्यांचा प्रश्न आहे शेवटी हा प्रश्न त्यांचा आहे त्यांनी पुढे जावं परंतु मला वाटतं की का शेती कार्यकर्त्यांना विचारून प्रवेश किंवा निर्णय घेतील काय घ्यायचा असेल तो त्याच्यामुळे आम आमची काही अजून त्या विषयावरती चर्चा झालेली नाही परंतु आता शेवटी आमचं काम आम्ही आमच्या पद्धतीनं काम आपलं सुरू आहे गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अमित भांगरे यांचा जो पराभव झाला कमी मताने त्या ठिकाणी पराभव झाला परंतु त्याचं जे काही कारण पुढे आलेलं आहे की वैभव पिचड जर त्या ठिकाणी उभे नसते तर कदाचित अमित भांगरे यांचा विजय त्या ठिकाणी झाला असतात परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये अमित भांगरे आणि वैभव पिचड हे एका मुद्द्यावर या ठिकाणी अकोल तालुक्यामध्ये एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळेल काय सांगा विषय हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आपण विचारला की ज्या वेळेस विधानसभेमध्ये सगळ्या अकोल्या तालुक्याला वाटत होत की ह्या दोघांनी एकत्र येऊन उमेदवारी करावी एकच उमेदवारी असावी आणि दोघांनी लढलं तर नक्कीच किरण लामटे जरा सॉफ्ट कॉर्नर होईल आणि पहिल्यांदा चित्र असं होतं की किसाड साहेबांची तब्येत खराब होती आणि त्यामुळे ते थांबून घेतील आणि त्या कालखंडामध्ये अमित भांगरे यांचा ग्राफ खूप उंचीवरती गेला आणि त्याच्यामुळे जी काय ह्या तालुक्यामधली जी काय विचार करणारी होती आ, आ, की ज्यांना वाटत होतं की इलेक्शन आपल्याला किरण नामटे यांच्या विरोधात आपल्याला अमित भांगरे त्यांना मदत केली पाहिजे तो एक वर्ग पूर्ण निघून गेल्यानंतर अचानक वैभव फिसर यांनी त्यांची रिक्षा लॉन्च झाली आणि त्यावेळेस खरा संभ्रम तयार झाला आणि त्या दिवशी थोडीशी मनात पाल चुक चुकली की काहीतरी अडचणी तयार होतील तरी पण कार्यकर्त्यांनी चांगली टप दिली आणि मग त्यावेळेस एक संघर्ष बघायला भेटला की एक शेवटी अमित भांगरेचं काम करणारी कार्यकर्त्यांना वैभव ऑफिसर त्यांना ऍक्सेप्ट करणार का वैभव ऑफिसरांचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अमित भांगरे ऍक्सेप्ट करणार का आणि म्हणून त्यावेळेस ती दुरी तयार झाली आणि म्हणून या सगळ्यांची दुरी जी तयार झाली आता त्यावेळेस लढले नाही एकत्र आज आज एकत्र लढायला निघत आहे तर मला वाटतं ह्या कार्यकर्त्यांना एकमेकांचे नेते विश्वासात घेतील का आणि म्हणून तालुक्यामध्ये उद्या येणाऱ्या सगळ्याच निवडणुका या समन्वयाच्या निवडणुका ह्या या निवडणुकांसाठी का कार्यकर्त्याचं जर मनोमिलन झालं नाही किंवा कार्यकर्त्यांविषयी जर द्वेष आहे एकमेकांच्या मनात शेवटी वैभवराव पिचाड्यांच्या मनात अमित भांगरेंच्या कार्यकर्त्यांविषयी द्वेष आहे किंवा अमित भांगरेच्या मनामध्ये वैभव पिचाड्यांच्या कार्यकर्त्यांचा द्वेष हा द्वेष निघण्यासाठी कमीत कमी त्यांनी त्यांच्या बैठका झाल्यानंतर हा निर्णय घेणं अपेक्षित होतं आणि एक जनतेतला परत दुसरा एक आवाज आहे की तुम्ही त्यावेळेस एकत्र होणं होतं त्यावेळेस तुम्ही एकत्र त्या। झाले नाही आणि आता तर कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे आता कार्यकर्त्यांना असं वाटतंय यांनी सगळ्यांनी स्वभावा लढावं कारण प्रत्येक गटामध्ये एक एक कार्यकर्ता आपली स्वतःची तयारी करतोय आणि त्याला वाटतं आता मला वैभव भाऊ ताकद देईल अमित भांगरे ताकद देतील किरण लामटे ताकद देतील अशी एक मानसिकता तयार होऊन गेली मग मला लढायचं आहे अशा ज्या कार्यकर्त्यांनी जी तयारी केली आणि अचानक जर महायुतीमध्ये सगळेच जण महायुतीत घुसले तर मला वाटतं महाविकास आघाडीकडं नेता नसेल पण मला वाटतं शंभर टक्के कार्यकर्त्यांची मोठी फौज ही महाविकास आघाडी जाऊ शकते कारण हा अकोला तालुका एक अशा पद्धतीनं कोणाला विश्वासात न घेता जर कोणी विचार करत असेल तर त्याला स्वीकारत नाही ही आपण बघितलेली उदाहरण आहे गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये गटामधून यांना मोठे लीड मिळाले त्याच्यामुळे ते पहिल्या टप्प्यामध्ये होतं आणि अशा कालखंडामध्ये संपूर्ण तालुक्यातून फक्त तुमच्या तालुक्यातून तुमच्या विभागातून त्यांना लीड मिळालं होतं आज मात्र ते या ठिकाणी जे के पाटलांना भेटतायत तुम्हाला विचारात घेतलंय का त्यांनी नाही आमचं आमचं आम काही बोलणं झालेलं नाही माझं बोलणं झालेलं नाही विजय देशमुख साहेबांचं बोलणं झालेलं नाही आहे आम्ही तो त्यांनी कोणाला भेटले किंवा राजकी भेटले आम्ही त्यांना विचारलं पण नाही परंतु ते सकाळी सकाळी व्हायरल झाल्यानंतर सगळ्या जणांनी कॉल केले काय तुमचं ठरलं का कॉल ठरलं का आम्ही तुमच्या माध्यमापुढे येऊन सांगतो आम्ही काहीही ठरवलेलं नाही आम्ही कोण मी तरी मी पण ठरवलेलं नाही विजय देशमुख साहेबांनी पण ठरवलेलं नसावा की आम्ही कोणत्या पक्षात जाणार असा जे मुळी मुळीच ठरवलेलं नाही आम्ही आमच्या सगळ्या समर्थकांना विचारू की उद्या आपल्याला काय करायचं निवडणुका तर लढायच्या नाही आम्हाला आम्हाला नेतृत्व करायचंय आम्हाला जनतेबरोबर राहायचं राहायचंय जनतेतले सगळे जे काही प्रश्न जनतेबरोबर जे कार्यकर्ते निर्णय घेतील आ, त्या निर्णयाबरोबर आपल्याला राहावं लागेल म्हणून आम्ही आता आम्हाला काही कोणत्या पक्षात जाण्याचे किंवा कोणी विचारायचं किंवा कोणाला जायचंय कुठं त्याबाबत आम्हाला काही विचारण्यात आली नाही परंतु त्यांनी जर भाजपमध्ये जर त्यांचा प्रवेश करण्याचा निर्णय जर झाला सांगा तर तुमचं काय म्हणते त्यांनी भाजपत प्रवेश करावा की नाही करावा त्यांचं राजकीय भवितव्य काय असेल आता त्यांनी जर मला विचारलं आणि माझं जर ऐकलं असत काही चांगल्या लोकांचं जर ऐकलं असतं त्या निवडणुकीमध्ये तर ते विजयी असते तेव्हा त्याच वेळेस त्यांनी काही बारीक छोट्या छोट्या गोष्टी इलेक्शन स्ट्रॅटेजी ज्या गोष्टी आहेत त्या थोड्याशा चुकल्या त्यांच्याकडून त्याच्यामुळं त्यांच्या निर्णयामुळं किंवा त्यांच्या स्ट्रॅटेजीमुळं अनेक चांगल्या कार्यकर्त्यांना बॅक यावं लागले या तालुक्यामध्ये त्याच्यामुळं ते जे निर्णय स्वतःच घेतात ते निर्णय त्याच्यामुळे तो त्यांना अधिकार आहे त्या अधिकारावर आपण आपला काही अधिकार नाहीये त्याच्यामुळं त्यांनी काय विचारावर कोणता निर्णय घ्यावा त्यांनी भाजपमध्ये जावा किंवा मी सांगितलं नको जाऊ तर ते ताणार नाही असं नाही आणि मी जर सांगितलं तर जा तर ते थांबणार आहे असं काही नाहीये त्याच्यामुळं ते स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे किंवा स्वतंत्र निर्णय घेण्याऐवजी ते त्यांनी विधानसभेचं का उमेदवारी केलेली आहे त्याच्यामुळे आपण त्या विषयावरती बोलणार नाही राहिला प्रश्न की शमशेदपूर गटामधून त्यांना लीड भेटला गटामधून लीड घेतला तर आम्ही दहा वर्षापासून आम्ही काम करतोय तिथे आम्हाला सगळ्या यंत्रणा आमच्या अवगत आहे आमची चांगले कार्यकर्ते फ्रंट न येणारे कार्यकर्ते आमच्याकडे आमच्याकडे सुद्धा तीन स्टेप मध्ये कार्यकर्ते आहे फ्रंटो पुढच्या टप्प्यातले का जी काय पुढे येणारी मागे आणि एकदम चांगली प्रामाणिक कार्यकर्ते अशा फळ्या आपल्याकडे चांगल्या कार्यकर्त्यांच्या आहे आणि म्हणून आणि आपण काय मायक्रो प्लॅनिंग करतो शमशारपूर गटातलं सगळं मायक्रो प्लॅनिंग हे आम्ही करून घेतलेलं होतं म्हणून त्या पद्धतीने जर जारा अकोल्यात जर झालं असतं तर आम्ही चांगले पस्तीस हजार मतांनी मिणारा असते परंतु आता ती वेळ गेलेली आहे परंतु येणाऱ्या निवडणुका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मला वाटतं ज्या युवकांना संधी मिळेल त्या युवक युवक पुढे येतील आणि म्हणून चांगल्या युवकांना संधी मिळाली पाहिजे अशी ही तालुक्यातल्या आम जनतेची मागणी आहे तिसरं शासकीय जिल्हा परिषद निवडणुकीचं अध्यक्षपद हे महिलांसाठी एस टीसाठी राखीव आहे आणि असं असताना अकोले तालुक्यामधून जी नावं चर्चेला येत आहेत ही जी अशी लोक नावं चर्चेला येतात की ज्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली आहे जे तालुक्याचं नेतृत्व करतायत अशा महिलांची नावं पुढे येत आहेत मात्र जो सर्वसामान्य कार्यकर्ता यांची नावं मात्र पुढे येत नाही काय सांगा पहिली गोष्ट ज्या याच्या अध्यक्षपदासाठी ज्या जी नावं पुढे येतात आणि तुम्ही सांगताय हे हेच अकोला तालुक्याला मान्य नाही मला म्हणायचं एक जर किरण लामटे यांच्या घरामध्ये जर विधानसभा आमदार आहे त्यांना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कशाला पाहिजे त्यांना जिल्हा परिषदेचा जिल, जिल्हा परिषद सदस्य त्यांच्या घरात कशाला पाहिजे मुळीत नकोय मी म्हणतो अमित बांगरे यांनी नेतृत्व केलंय मी म्हणतो या तालुक्यामध्ये जो कोणी नेता असेल त्यांनी सर्वसामान्यांची एखादी महिला उभी करावी आणि तिला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करावा स्वतःच्या घरामध्ये पोळ्या जर भाजून घेणार असेल तुम्ही तर मला वाटतं सगळ्यात तुम्हाला पाहिजे का सर्वसामान्य कार्यकर्ते तुम्ही पुढे आणा ना तुम्ही एका गटामध्ये सातेवडे गटामध्ये पुष्पा लांबट्यांचे लॉन्चिंग करतात एका गटामध्ये तुम्ही सुनीताताई बांगर्यांची लॉन्चिंग करतात इकडे मारुती मेंगा गटामध्ये त्यांची लॉन्चिंग करतात तिकडे तळपळे साहेब लॉन्चिंग करतात अरे चाललंय काय तुमची मग खरी टक्कर करायची असेल ना जो कोणता एक गट ठरवा तिथं सुनीता बांगरे यांनी किंवा अमित बांगरे यांनी आव्हान केलं पाहिजे किरण लांबे तुम्ही तुमच्या घरातला प्रतिनिधी जो द्या आपण समोरासमोर लढू एकाच गटात लढा तुमची ताकद एकदा परत एकदा आपण सेकंड एक्झाम घेऊ आपण एक एक्झाम झाली आता दुसरी एक्झाम घेऊ आपण सुनीता पुची उमेदवारी झाली पाहिजे आणि मारुती पण त्याची तिथं उभी केली पाहिजे एकाच गटात सगळ्यांनी सगळे जे प्रस्थापित आहे त्यांनी एका गटातला बाकीचे जे चार गट आहे ते सगळ्या नवीन चेहऱ्यांना संधी द्यावं नवीन आदिवासी चेहऱ्यांना उभं करावं अनेक उमलते नेतृत्व आहेत अकोला तालुक्यात युवक आहेत आणि जर असं झालं नाही जर यांनी यांच्या मध्ये जर वाटून घेतलं म्हणजे सातेवाडी तुम्हाला सॉफ्टवेअरना दिला राजूड तुम्ही बांगरेंना घेतला तर मला वाटतं बाकीचे जे तरुण आहे ते पेटून उठतील आणि मला वाटतं तिसरी आघाडी चालेल या तालुक्यामध्ये शंभर टक्के जर आदिवासी तालुक्यातला जर युवक जर उठला तर या प्रस्थापित त्यांना मग वर किती युवत्या हो द्या आणि किती मोठ्या मोठ्या नेत्यांच्या असू द्या पण एकदा आदिवासी युवक जर उठला तर मला वाटतं अकोला तालुक्यामध्ये वेगळी क्रांती करून लागतील सर्व नेते होते होते राजकीय आणि अशीच परिस्थिती दिसते ज्या आपण तालुक्यामध्ये फिरतोय आपण ग्रामीण भागामध्ये ज्या वेळेस फिरतोय तुम्ही जाऊन या सगळे ग्राउंड घ्या ग्राउंड रिपोर्ट तर कळल की प्रत्येक गटामध्ये दोन दोन पाच पाच युवक कार्यकर्ते ऍक्टिव्ह कार्यकर्त्या मी सांगतो ऍक्टिव्ह आणि एज्युकेटेड कोण अॅडव्होकेट आहे कोण डॉक्टर आहे कोण चांगलं ग्रॅज्युएशन कम्प्लीट केलेलं आहे ही अशी सगळे प्रोफेशनल मुलं चांगलं शिक्षण घेऊन त्यांना नोकऱ्या नाही म्हणून एक आ... सामाजिक आवड असणारी कार्यकर्ते सुद्धा या विभागामध्ये आहे आणि ते पुढे येत आहे फक्त त्यांना एक सपोर्ट पाहिजे मला वाटतं आपल्यासारख्या बहुजन समाज असेल ओबीसी समाज असेल सगळी समाजातली समाजा मंडळींनी जागरूक मंडळींना आता उभं राहत नाही आता नेतृत्व करायचंय आणि हा तालुका परत आपल्याला घडवायचा आहे आणि हा तालुका घडत असताना नवीन पिढी जर आपल्याला या राजकारणात आणायचं असेल तर आपण सुद्धा एक निर्णायक भूमिकेपर्यंत आलं पाहिजे की आपल्याला सामाजिक सलोखा ठेवायचा आहे हे पारंपरिक जे आहे यांनी पण कुठेतरी थांबलं पाहिजे अशी ह्या युवकांमध्ये खतखत आहे